हे ओलं खोबरं आहे ना, तर ते दिवाळीत वगैरे नारळ देवाजवळ ठेवले होते ना, ते ते फोडलेत. मला वाटलं गोटा तयार झाला आहे म्हणून मी फोडले, तर ते ओलंच नारळ होतं, थोडं पाणी निघालं त्याच्यामध्ये. तर आता त्याचं काहीतरी, आज देव दिवाळी आहे तर देवांचाच नारळ आहे, तर देवांसाठीच काहीतरी प्रसाद बनवते. चला तर मग तुम्हाला दाखवते मी काय बनवते ते. अशा प्रकारे खोबरं ना खवून घेतलेलं आहे, तर किती पांढरं शुभ्र दिसतं आणि खवून घेतलेल्या खोबऱ्याची ना टेस्ट भारी लागते एकदम. मोदकाला वगैरे किंवा घावणं वगैरे करतो ना, गूळ हे खोबऱ्याचं सारण घालून करतात ना घावणे, ते पण करते वेळी असं खवूनच घ्यायचं खोबरं, त्यामुळे जास्त टेस्ट छान लागते जो कोणता पदार्थ तुम्ही बनवाल त्याचा. तर आज आहे देव दिवाळी, तर तुम्हाला देव दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर देवांसाठी मी बनवते खोबऱ्याचे लाडू, एकदम कमी साहित्यात होणारे आणि कमी वेळेत होणारे लाडू आहेत. आता मी दूध तापवायला ठेवते आणि तयारी करते. आता अगदी मोजक्या साहित्यामध्ये होणार आहेत हे प्रसादाचे लाडू. आज देव दिवाळी आहे म्हणून करते. आता आता तर संध्याकाळ झाले एवढं सगळं करोस तर, तरी पण आता मी दिवा लावला देवाला, दिवा लावलेलाच आहे पण नैवेद्य दाखवणार आहे. आता केलं की नैवेद्य दाखवणारच आहे. तर हिरवी वेलची, जायफळ लागेल, जायफळ आणि खसखस, ओलं खोबरं मी तुम्हाला सांगितले देवांचे नारळ होते आधीच्या आता दिवाळीतले, तर गूळ किसून घेतलाय, ओलं खोबरं ते दाखवलंच तुम्हाला मी खाऊन घेतलेलं आहे. तर आता हे सगळं गूळ आणि मिक्स करायचं, त्याला पाणी सुटेल त्याच्यामध्ये आपल्याला लाडू बनवून घ्यायचे. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये हा प्रसाद होणार आहे देवाचा. देव दिवाळी आहे म्हणून खरं गूळ खोबऱ्याचे लाडू देवासाठी करते मी. तर तुम्हाला कसे वाटतील नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. चला तर करायला सुरुवात करते. आता कढई तापलेली आहे, तर पहिले मी खसखस भाजून घेते. खसखस थोडी बघून घ्यायची आणि खसखस ना फ्रीजमध्ये ठेवायची नाही तर तिला ना जाळी लागते. फ्रीजमध्ये ठेवली तर खूप छान राहते. भाजून घेते आणि नंतरच दाखवते आता तुम्हाला. हे बघा, खसखस अशी तडतड तड उडायला लागली ना, आवाज काय बघा उडायला लागली, अशी फुलते जरा, तेव्हा मग काढून घ्यायचं. मी गॅस बारीक करते, नाही तर करपून जाईल माझी. खूप वाईट वाटतंय. हे बघा काय झालं, करपली माझी खसखस.
हे गूळ खोबऱ्याने एकत्र करून घेते. गुळामुळं आणि ओलसर मॉइश्चर असतं ना खोबऱ्यामध्ये आणि हा गुळाचा चिकटपणा, त्याच्यामुळे पाणी सुटतं. आता ह्या गरम मिक्स केलेल्या कढईमध्ये गॅस मोठा नाही करायचा अजिबात आपल्याला. तुम्हाला पाहिजे असेल तर तूप पण घाला तुम्ही, मी नाही घालणार कारण मला संतोषी मातेला नैवेद्य दाखवायचं, कारण आज देवांची दिवाळी आहे, त्यामुळे संतोषी मातेला पण गोडाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. नाहीतर मी काय तूप वगैरे घातलं तर त्याच्यात दही राहतं ना, आपण तूप काढतो तेव्हा दही घालतो ना, म्हणून मी शक्यतो या गोष्टी पाळते. नाहीतर आमच्या घरात भांडणं झालीच समजा, मग जर नाही पाळलं ना तर भांडणं होतातच. म्हणून मी शक्यतो संतोषी मातेचं पाळते जास्त करून. खोबऱ्यामध्ये किती तेल असतं बघा, माझे हात नुसते तेलाने असे चमकत आहेत. त्यामुळे ओलं खोबरं जास्त जेवणामध्ये वापरा. जर तुमचे केसांचा प्रॉब्लेम, स्किनचा असेल ना, स्किन जरा एकदम छान गोरी गोरी पाहिजे असेल तर ओलं खोबरं जास्त जेवणामध्ये वापरा. हे बघा, मी मुद्दाम दाखवते माझा हात. सगळं मिक्स केल्यावर ना असं हलवून घ्यायचं आहे, सारखं हलवत राहायचं मध्ये आधी, अजिबात खाली लागून नाही द्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याचे लाडू ना खूप छान लागतात. मेन म्हणजे गूळ साखरेचेच बर्फी वगैरे पण होऊ शकते, लाडू पण होऊ शकतात साखर टाकून सुद्धा. जर तुम्हाला साखर टाकून आवडत असतील तर तसं खावं, पण ह्यानी आपल्या शरीराला बिलकुल हानिकारक नाही. गूळ आपल्या तब्येतीला पाहिजेच आहे, कारण का तुम्हाला डॉक्टर पण सांगत असतील की जर तुम्हाला साखर जास्त खायची नसेल तर तुम्ही गुळाचा वापर करा, गूळ टाकलेले पदार्थ खावा. गुळामध्ये पण बरेच आपले पोषक द्रव्य आहेत. तुम्ही बघू शकता किती छान कलर, लगेचच छान कलर आला आहे. आणि जाड बुडाचं असतं ना भांडं, त्याच्यामध्येच हे बुड असेल भांड्याचं तर करपण्याची शक्यता असते आणि करपल्याचं. आता हे झालेलं आहे पूर्ण, अशी याची प्रोसेस झालेली आहे ह्याची. बघा, जास्त टाइम पण नाही लागत, अगदी पटकन होते. एक 5-6 मिनिटाच्या आतच हे सगळं मिश्रण असं कोरडं व्हायला सुरुवात होतं. आता त्याच्यामध्ये मी वेलची सोलून घालते आणि जायफळ किसून घालायचे. 4-5 वेलच्या ह्याच्यातल्या घालते. हे बघा, हिरव्या वेलच्या. कॅमेरा बंद करते नाही तर तुम्हाला. आता मी गॅस तर बंदच करून टाकते, कारण काय झालेलं आहे पूर्ण. खूपच छान झालं आहे, छान असा गोड असा वास सुटलाय. आता त्याच्यामध्ये वेलचीचे दाणे घालते. झालं ना देवांची पण देव दिवाळी, देवांना पण ओलं म्हणजे कोणतंही खोबरं आवडतं देवांना, गुळ खोबरं आवडतं, तर ओल्या खोबऱ्याचे लाडू झाले ना देवांच्या दिवाळीसाठी मस्तपैकी. आपण दिवाळी खाल्ली मस्त लाडू, करंजा, चकल्या, चिवडा, मग देवांसाठी ओल्या खोबऱ्याचे लाडू. गॅसच बंद करते, तुम्हाला बोलले पण मी गॅसच बंद केला नव्हता, आता हा बंद केलाय.
जायफळ किसून घालते थोडंसं, जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं, फक्त सुगंध आला पाहिजे. माझं जायफळ लागले उड्या मारायला, पण बस झालं, जेवढं पाहिजे होतं तेवढं तर किसून झालं. आता ही खसखस घालायची आपल्याला. ओल्या खोबऱ्यामध्ये खसखस घातली नाही तर काय, मग खसखस तर पाहिजेच. तुम्ही समजून जा मला काय बोलायचं होतं की मजाच नाही मग मोदक खायला. मोदकाचं पण असंच सारण आहे सेम, काहीच फरक नाही, फक्त आपल्याला लाडू करायचे. मोदकाचं सारणच आहे हे, फक्त लाडू करायचे. तर चांगलं हलवून घ्यायचं. हे मिश्रण सगळं थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी मी एका ताटात काढून ठेवते, म्हणजे पटकन थंड होईल. मी आता लाडू बांधून दाखवते. एकदम सोपे आहेत ते, चिकट पण आहे ना गुळाचा, त्यामुळे पटकन लाडू होतात तयार. आम्ही ऑलरेडी आत्ताच एक लाडू बनवलेला आहे, तर तो ठेवते मी इथे प्लेटमध्ये. तर जेवढं साईजचे पाहिजे तेवढे आपले लाडू बनवायचे आणि ते दोन हाताने असे बांधायला लागतात असा पण प्रकार नाही. जसे रवा बुंदीचे लाडू वगैरे करतो ना, एका हाताने सुद्धा होतात. हे बघा इझी एकदम. थोडासा गोल आकार देते छान असा, म्हणजे दिसायला पण छान दिसतो. तर देव दिवाळीसाठी झाले ना देवांसाठी गुळ खोबऱ्याचे लाडू होतील ना देव आपल्यावर प्रसन्न आता. तर सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आजचा दिवस आणि येणारे सगळेच दिवस सुखाचे आनंदाचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना तुम्हाला आणि आम्हाला आपल्या सगळ्यांनाच. कारण आपल्याला देवांचा आशीर्वाद लाभणे हे आपल्यासाठी खूप मोठं आहे, तरच आपण चांगलं जीवन जगू शकतो. कोण आपल्या केसाला धक्का नाही लावणार देवाचा आशीर्वाद असेल तर. हे बघा अशा प्रकारे आता सगळे लाडू करून घेते हा. आणि दोन इथं दोन तीन करून झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा सगळे लाडू तयार करून झाले. आता मी देवाला नैवेद्य पण दाखवून घेते दोन लाडूचा. आणि हा लेकूरवाळा लाडू छोटा एकदम भारी दिसतात नाही बघा, किती सुंदर दिसतात ना गोड खोबऱ्याचे लाडू. दोन लाडूचा देवांना नैवेद्य दाखवते. तुम्हाला कसे वाटले गुळ खोबऱ्याचे लाडू मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्ही देव दिवाळीसाठी देवांसाठी कोणते लाडू केले किंवा कोणता गोड नैवेद्य केला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर बाय, टेक केअर. आज देव दिवाळी आहे, त्यामुळे मी देवाजवळ श्रीराम लिहिले आणि छोटीशी रांगोळी काढले. देवाला नैवेद्य दाखवून घेते आता. माझं मनी प्लांट बघा किती छान वाढलाय ना.